नमस्कार. Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी निसार शेख आणि आपण पाहत आहोत कौल कोणाला. आज आपण आष्टी मतदारसंघातील काही प्रमुख महिला कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत अश्विनी तांबे, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आष्टी तालुका अध्यक्ष आहेत. त्यानंतर भाजपाचे कार्यकर्ते दीपाली काकडे हे आहेत. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते व अपक्ष उमेदवार भीमरावजी धोंडे साहेब यांच्याकडून बोलणार आहेत अंजना गिरी. त्यानंतर दुसऱ्या सामाजिक कार्यकर्ते आहेत कोमल मॅडम, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपण पाहत आहोत की निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. वेगवेगळ्या पक्षाचे वरिष्ठ नेते यांनी आष्टी, पाटोदा व शिरूर या मतदारसंघामध्ये आपली प्रचारसभा घेतलेली आहे. त्याच्यामुळं थंडीच्या वातावरणातसुद्धा राजकारण तापताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आष्टी तालुका हा दुष्काळी तालुका आहे. असं म्हटलं जातं की बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, परंतु ही ओळख पुसण्यासाठी आष्टी तालुका या किंवा आष्टी मतदारसंघामध्ये नेत्यांनी आत्तापर्यंत काय काय विकास केलेला आहे ते आणि आष्टी मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने चालू आहेत हे आपण या महिलांकडून जाणून घेणार आहोत. माझा पहिला प्रश्न आहे तांबे मॅडमला, जे राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या आहेत आणि तालुका अध्यक्ष आहेत. मॅडम, सध्या मतदारसंघामध्ये कौल आपण कोणाला देता किंवा वातावरण कशाचं आहे सध्या?
सध्या वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मेहबूबभाई शेख यांचंच आहे, कारण हे नवीन चेहरा आहे.
हा नवीन चेहरा जरी असला परंतु ते एक सर्वसामान्य कुटुंबातले आहेत आणि इकडं आजी माजी जे आमदार आहेत तर ते पैशाने त्यांच्या पुढं ते टिकतील का?
हो, नक्कीच टिकणार आहेत, कारण सर्वसामान्य मतदार जे आहेत ते खूप हुशार आहेत आणि हे आजी माजी आमदार आहेत त्यांना आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातून संधी दिलेली आहे आणि मतदारांना नवीन चेहरा हवा आहे आणि हे नवीन आहेत, परंतु त्यांचं महाराष्ट्र बॉडीवर भरपूर चांगल्या पद्धतीचं काम आहे. धडाडीचा उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे आणि पक्षाने कुठल्याही प्रकारचं जातीवाद केला नाही. सर्व जातीपातीच्या लोकांना बरोबर घेऊन राजकारण सुरू आहे आमच्या पक्षाचं, महाविकास आघाडीचं.
यानंतर आपल्यासोबत भाजपाचे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल याविषयी?
आता सध्या फक्त भाजपच चालणार आहे, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट ही अण्णांनी केलेली आहे. प्रत्येक समाजाला अण्णांनी प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येकाला पुढं जाण्याची संधी दिलेली आहे. असं काही नाही आहे की गरिबाला घेत नाही आहेत, असं काही होत नाही आहे. प्रत्येकाला संधी दिली जाते तिथं, गोरगरिबांना सगळ्यांना. आणि कोरोनाच्या काळात मेन म्हणजे कोरोनाच्या काळात जिथे कामगार बाहेर अडकले होते त्यातूनही सोडण्याची जबाबदारी सगळी अण्णांनी उचलली होती. आणि स्वतःचे केस झाली तरी चालन, पण मी माझ्या समाजाला, माझ्या माणसांना मी माझ्या घरी आणणार आणि सगळी व्यवस्था ही अण्णांनी केलेली आहे. कोरोनाच्या काळात स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांनी प्रत्येक गोष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं भाजपला संधी मिळालीच पाहिजे आणि भाजपच येणार आहे, ही अण्णांना संधी भेटलीच पाहिजे.
यानंतर अंजना गिरी आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे साहेब यांच्या या पक्षातले आहे आणि मला विश्वास आहे 100% धोंडे साहेबच निवडून येणार. कारण मी जवळपास आष्टी पाटोदा तालुक्यातील 150 गावांना स्वतः प्रत्यक्ष भेट दिली की धोंडे साहेबांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. खऱ्या अर्थाने ते शेतकऱ्यांचे नेते आहेत. त्यांनी या शेतकऱ्यांसाठी ज्या लष्करी छावण्यासाठी जमिनी चालल्या होत्या त्यासाठी एकच नेता भारतामध्ये असा आहे की ते म्हणजे धोंडे साहेब. 1500 किलोमीटर पायी जमिनी वाचवण्यासाठी स्वतः चालत चालत गेलेले आहेत. पायी मोर्चा काढलेला आहे त्यांनी आष्टी ते दिल्ली, पायी मोर्चा काढला आहे शेतकऱ्यासाठी आष्टी ते मुंबई, पायी मोर्चा काढला आहे आष्टी ते बीड. अशा पद्धतीने खरा क्रांतिकारक आहे. शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या दारात आणलेली आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न त्यांनी खऱ्या अर्थाने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनीच कुठल्याही जातीपातीचं कधीच राजकारण केलेलं नाही. सगळ्या जाती धर्मांना ते धरून चालणारे नेते आहेत. म्हणूनच धोंडे साहेब एक नंबरवर आहेत आणि तेच निवडून येणार हा माझा विश्वास आहे. मी 3 तालुक्यांना भेट दिली. तिन्ही तालुक्याच्या युवकांना, म्हाताऱ्या, वयस्कर वृद्धांना त्यांना विचारले की या तालुक्यामध्ये शांततेत जगायचं असेल 5 वर्षे लोकांना तर धोंडे साहेब येणे ही काळाची गरज आहे.
यानंतर सामाजिक कार्यकर्त्या मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी सामाजिक बांधवांना एकच सांगते की जो माणूस आपल्यासोबत एकजुटीने राहतो आहे, आपल्याला मदत करतो आहे, रात्री अपरात्री फोन केल्यावर आपल्यासोबत पाठिंबा करून उभा राहतो आहे, त्यांनाच मतदान करा.
यानंतर आष्टी मतदारसंघामध्ये अनेक स्टार प्रचारक या किंवा वरिष्ठ नेते येऊन त्यांनी आपल्या भाषणामध्ये विकासाचे बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत. तर आपण अश्विनी तांबे यांना विचारू की त्यांचे विकासात्मक मॉडेल काय आहे व पुढे ते त्यांचं प्रयोजन काय असणार आहे. मॅडम, काय सांगाल?
2019ची जी मतदारसंघामध्ये निवडणूक झाली त्यामध्ये शरद पवार साहेबांचाच उमेदवार दिला होता आणि बाळूकाका आजबे साहेब हे निवडून आले होते. परंतु त्यानंतर महाविकास आघाडीकडून त्यांनी अजितदादांकडे गेले ते आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला आताही ठामपणे सांगू शकते की इथली जी मतदार आहे तो शरद पवारांच्याच पाठीमागं आहे. आणि पवारसाहेबांनी इथं जेव्हा सभा घेतली त्यावेळेस पवारसाहेबांनी प्रत्येक मतदाराला विश्वास दिलेला आहे की मी इथं आष्टी पाटोदा शिरूरमध्ये पाणी उपलब्ध करून देणार आहे, MIDCची स्थापना करणार आहे. आणि मेन म्हणजे शेतकऱ्यांना पाणी झाल्यानंतर ऊस घालण्यासाठी किंवा ऊसतोड कामगारांना जो आपला जिल्हा बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो त्या ऊसतोड कामगारांनी बीड जिल्ह्यामध्येच काम करावी आणि त्याच्यासाठी साखर कारखाना उपलब्ध करून देणार आहेत. आणि पवारसाहेबांचं कार्य म्हणजे महिलांना त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 33% आरक्षण दिलं, त्यामुळेच विविध पक्षातल्या महिला ह्या राजकारणामध्ये आलेल्या आहेत हे मी तुम्हाला सांगू शकते. आणि महिलांवर आमच्या महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन नसतं, प्रेशर नसतं, महिला स्वतंत्रपणे काम करू शकतात. महिलांच्या जे धोरणं आहेत ते धोरणं व्यवस्थित राबवणार. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडी जे आत्ता जे सरकार आहे भाजपचं, राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, तरी देखील महिलांवर अत्याचार होतोय, तो अत्याचार बंद नाही आहे. मध्ये घटना झाली, आपल्या आष्टी तालुक्यामध्ये घटना झाली, ज्या सुशिक्षित महिला आहेत, ज्या नोकरी करतात, ज्या नोकरीच्या ठिकाणी असतात, त्यांच्यावर जर अन्याय होत असेल आणि तुम्ही आजी माजी जे आमदार आहेत ते जर आवाज उठवत नसतील तर मग तुम्ही त्यांना मतदान का करायचं, हा मी मतदारांना प्रश्न विचारते. आणि ते आमदार झाल्यानंतर जे काम करतात ते काम त्यांना करावंच लागतं, कारण त्यांचं ते कर्तव्य असतं. परंतु मी असं सर्वांना आवाहन करते की हा जो आमच्या महाविकास आघाडी या पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे तो नवीन आहे, तो नवीन तडफदार आहे, त्याचं कार्य तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला मेहबूब भाईंनाच निवडून द्यावं लागेल.
यानंतर BJPचे मॅडम आहेत, त्यांच्याशी बोलूया. मॅडम, तुमचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया?
मेन म्हणजे मला एकच बोलायचं, एक कॉल म्हणजे सुरेश धस. सुरेश धस एका कॉलवर कोणतीही गोष्ट असू द्या, तिथं ते नाही पोहोचले तर त्यांचा कार्यकर्ता पोहोचतो. असं नाही आहे लोकांचं म्हणणं आहे की कार्यकर्ता पैसा घेतो आणि मग जातो, असं नाही आहे. कार्यकर्ते त्यांच्यासाठी करतात तेवढे आणि तेही कार्यकर्त्यांसाठी तेवढेच करतात. आणि ते त्यांनी आतापर्यंत ते आमदार नसतानाही त्यांनी खूप कामे केलेली आहेत. जलजीवन, रस्ते, आपल्या आष्टी शहरामध्ये पाणी आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये रस्ता हा त्यांनी बनवलेला आहे. आणि दुधामागे प्रत्येक लिटरमागे 2 लिटर, 1 लिटर मागे प्रत्येकी 2-2 रुपये असेही त्यांनी भाव वाढण्याचे ही केलेले आहेत. आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी शेतकऱ्यासाठी केलेलं आहे. मुरघास ही प्रतिक्रियाही त्यांनी आणलेली आहे आणि गायगोठा, प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यासाठी करतात. अजूनही झटतात ते आणि अजूनही पुढं करणार ते. अजून त्यांचे खूप सारे त्यांना बीड जिल्हा पूर्ण पाण्याखालचा बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रतिसाद दिला पाहिजे मला असं वाटतं. आणि लोक काय म्हणतायत की त्यांनी काय केले, काय केले, काय काय केले, पण तुम्ही प्रत्येक माणूस कधी वेळेकाळी कोण उभा राहते त्याला मतदान दिलं पाहिजे. आणि वेळोकाळी प्रत्येक वेळीस ते उभा राहत आहेत. कोणी साधं वारलं जरी असेल तरी त्यांच्या घरातलं एक तरी उमेदवार तिथं येणार. आत्तापर्यंत एकही आमदार कुणाच्या मौतीला आलेला नाही. हा एकमेव आमदार आहे की तो आपल्या गरिबाच्याही मौतीला येतो. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, योग्य उमेदवार द्या आणि योग्य उमेदवार हा फक्त अण्णाच आहे, सुरेश धस अण्णा, आणि अण्णाच येणार आहेत.
यानंतर धोंडे गटाचे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
धोंडे साहेबांचं काम, रोजगारीचा प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात सोडवलेला आहे. त्यानंतर 1000 तलाव त्यांच्या काळात, फक्त धोंडे साहेबांच्या काळात या मतदारसंघामध्ये 1000 तलाव बांधण्याचं काम धोंडे साहेबांनी केलेलं आहे. रस्तेसुद्धा त्यांनी त्यांच्याच काळामध्ये केलेले होते. आणि त्यानंतर त्यांनी महिलांचे प्रश्न पण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका महिलेला शिक्षणासाठी मुलीला पाठवायचं जर म्हटलं आष्टीला, तर तिला पुणे मुंबईसारख्या ठिकाणी ती पाठवू शकत नाही. इथे शिक्षण सुविधा झाल्यामुळे ती कमीत कमी महिन्याला 8-10 हजाराचा खर्च तिचा वाचतो. कमीत कमी इथे शिक्षण घेऊ शकते. अनेक मुली ह्या शिक्षणापासून वंचित होत्या की आईवडील त्यांना शिक्षणासाठी दूरगावी पाठवत नव्हत्या. या ठिकाणी शिक्षणाची सोय धोंडे साहेबांनी केल्यामुळे अनेक मुली शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात डॉक्टर, इंजिनियर, महाराष्ट्रामध्ये कुठेही जा, आष्टी तालुक्याच्या मुली शिक्षण घेतलेल्या तुम्हाला नक्कीच भेटतील रस्त्यानेसुद्धा. कारण हे श्रेय गरीब मुलीला शिक्षण घेण्याचं श्रेय हे धोंडे साहेबांना जातं. तरी त्यांनी अनेक ह्या तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी त्यांना तरुणाच्या हातात बाटली देण्याचा प्रयत्न केला, धोंडे साहेबांनी तरुणाच्या हातात पेन आणि वही देण्याचा प्रयत्न केला. आणि माझं मत आहे की धोंडे साहेबच येणार, कारण आपलं मत हे विकासाला मत पाहिजे आणि धोंडे साहेबाला मत म्हणजे विकासाला मत आहे. आणि आपल्याला धोंडेसाहेब येण्यासाठी धोंडेसाहेब येणारच आहेत, परंतु आपण प्रत्येकाने जर या ठिकाणी आपण आणि आपल्या दोन जणांना सांगितलं तर या विजयाच्या शिल्पकारामध्ये आपला सुद्धा सिंहाचा वाटा असेल असं मी ठाम विश्वासाने सांगते.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, तुम्ही काय बोलाल?
जो विकासासाठी ठामपणे उभा राहील त्यांनाच मतदान करावे. उदाहरणार्थ रस्ते, पाणी, घरकुलं आणि वयस्कर महिला पुरुषांसाठी पगार चालू करणे, हे जे विकासासाठी काम करतील त्यांनाच मतदान करा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पैसे घेऊन मतदान करू नका. पैसे घेऊन मतदान केलं तर विकास काहीच होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि
आता महिलावर दिवसेंदिवस अन्याय अत्याचारचं प्रमाण वाढताना आपल्याला दिसत आहे, ते रोखण्यासाठी पक्ष काय भूमिका घेणार आहे आपण ते जाणून घेऊया. मॅडम, आपला पक्ष काय भूमिका घेईल?
मी जेव्हा आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये काम करते, मी स्वतः एज्युकेटेड आहे. ज्या महिला शिकलेल्या आहेत, ज्या जॉब करतात, त्या महिलांवर देखील या मतदारसंघामध्ये खूप अन्याय होतो आहे. त्या महिलांना प्रेशराईज केलं जातं, तुम्ही इथं हे म्हणायचं नाही, तिथं ते करायचं नाही, तुमचा क्लिप व्हायरल करू, तुम्हाला असं करू. ज्या महिलांवर अन्याय झाला इथं आष्टीमध्ये, त्या महिलांना पोलीस स्टेशनला महिला जर गेल्या तर त्यांचा FIR फाडला जात नाही. 10-10 15-15 दिवस त्यांना फेरे मारायला लावले जातात. तर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला शब्द देते की ह्या पद्धतीचं राजकारण होणार नाही. महिलांना संरक्षण भेटणार, महिलांबरोबर महाविकास आघाडी 100% साथ देणार. महाविकास आघाडी महिलांना. खासदार सुप्रियाताई सुळे यांचं असं आव्हान आहे की महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. आणि ज्या मतदारसंघामध्ये आता हे व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, याची सरकारने दखल घ्यायला हवी. कारण सरकार म्हणतं की दारूबंदीमुळे त्यांना इन्कम टॅक्स पडतं, पण इन्कम टॅक्स पडतो, त्यांना जास्त पैसे भेटतात. परंतु आज जर पाहिली मतदारसंघामधली परिस्थिती तर 30 ते 40 या वयातीलच तरुण व्यसनाधीनकडे गेलेले आहे. त्यामुळे लिव्हर खराब होते. आष्टीमधील आत्ताच्या मागच्या महिन्यातील 4 ते 5 तरुण ह्या लिव्हर खराबमुळे गेलेले आहेत. मग त्यांच्या पाठीमागं त्यांचं कुटुंब असतं, त्यांची पत्नी असती, त्यांची मुलं असतात, त्यांचे आईवडील असतात. मग माझं सरकारला एवढंच आव्हान आहे, भाजप सरकारला एवढं आव्हान आहे की तुम्ही हे श्रावणबाळ योजना देऊ नका, तुम्ही निराधार निधी देऊ नका, बालसंगोपन देऊ नका, फक्त तुम्ही तरुणांना काम द्या आणि व्यसनाधीन दारूचं प्रमाण बंद करा. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर दारूबंदीवर आम्ही आवाज उठवणार येतं, दारूबंदी करणार येतं. आणि महिलांना दुसरं राहिलं तर आता ह्या ज्या महिला आहेत, मी जेव्हा विधानसभा आता सर्वे करते त्यावेळेस प्रत्येक गावात 30 ते 40 महिला विधवा येतात. मग त्यांच्या हाताला काम देण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये त्या महिला काय काम करणार आहेत, त्या काय शिकलेल्या नाहीत, 10वी 12वी शिकलेल्या आहेत. म्हणून प्रत्येक गावात ज्या विधवा महिला आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावाच्या ठिकाणी जो जो गट आहे त्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे असे रोजगार आहेत, महिलांच्या ज्या नोकरीच्या ज्या संधी आहेत त्या, आणि त्या अशा करणार आहेत की त्या उद्योगामध्ये फक्त महिलाच पाहिजेत. अशाच खूप सुशिक्षित महिला आहेत की त्या पेलवू शकतात, की तो उद्योग चालू करू शकतात. ते महाविकास आघाडीचं सरकार 100% करणार आणि त्याला मेहबूब शेख यांची देखील साथ असणार आहे, त्यामुळे मेहबूबभाईंनाच आम्ही निवडून देणार.
मेन म्हणजे आम्ही लाडकी बहीण योजना केली आणि प्रत्येक महिलेला अर्ध तिकीट केलेलं आहे. कुठेही प्रवास करा, अर्ध तिकीट आहे आणि लाडकी बहीण योजना केलेली आहे. आणि अण्णांनी स्वतःची सत्ता नसताना, स्वतः आमदार नसतानाही प्रत्येक शाळेवर प्रत्येक असं हे ग्रुप करून प्रत्येक मुलीला सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग दिलेलं आहे आणि मुलीला स्वसंरक्षण झालं पाहिजे ह्यासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. आणि बचत गट चालू केलेला आहे. प्रत्येक विधवा महिलेला शिलाई मशीन, प्रत्येक गोष्ट जी लागेल ते दिलेलं आहे. आणि गायगोठ्याला अनुदान दिलेलं आहे. आणि प्रत्येक अजून आम्हाला खूप काही गोष्टी करायच्यात, पण ह्याला प्रतिसाद तुमचा पाहिजे आणि नक्कीच भेटेल ही मी आशा करते. आणि येणार तर फक्त अण्णाच येणार, सुरेश धस अण्णा, ओनली अण्णा.
यानंतर धोंडे गटाच्या गिरी मॅडम आहेत. मॅडम, तुमची काय प्रतिक्रिया असेल?
BJP सरकारने महिलांना 1,500 रुपये महिना चालू केला, परंतु ते 3.5 वर्षाच्या मुलीलासुद्धा सुरक्षित करू शकले नाही. महिलाला, लहान मुलीलासुद्धा त्यांनी सुरक्षा देऊ शकले नाहीत. की शाळेत जाणं, घराच्या बाहेर पडणं किंवा वयस्कर महिलासुद्धा रस्त्याने जाता येत नाही, इतकी महिलांची भीषण परिस्थिती आहे. त्या पैशाचं काय करायचं आहे? महिला सुरक्षित असली तरच त्या पैशाचा उपयोग करता येईल ना. ते पैसे काय करू शकते? आणि याच्या अगोदर ज्यावेळेस 5 वर्षे धोंडे साहेब होते त्यावेळेस त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते शांत संयमी आहेत, त्यामुळे त्यांनी दारूबंदी केली होती. आणि त्या काळामध्ये 5 वर्षामध्ये या पोलीस स्टेशनलासुद्धा शांततेचा पुरस्कार फक्त धोंडे साहेबांच्या काळात महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे त्यांनी महिलाच्या दृष्टीने जर दारूबंदी असेल तर महिलासुद्धा सुरक्षित राहू शकते. ती बाजारात, यात्रेत, कुठंही घराच्या बाहेर आत्मविश्वासाने आणि सन्मानाने 5 वर्षामध्ये चालत होती. त्यांनी महिलांना नोकरी देताना सुद्धा तिची जातपात पाहिली नाही. एक उदाहरण सांगायचं मला आवर्जून या ठिकाणी, पारधी समाजाची महिला त्यांच्याकडे आली दारात, त्यांना वाटलं काहीतरी मागायसाठी आली. तिला विचारलं काय कशासाठी आली, तिने सांगितलं साहेब मला नोकरी पाहिजे. ती म्हणले तुला नोकरी? ती म्हणले हो. ती म्हणले काय? म्हणे मी D.Ed झालेली मुलगी आहे. त्यांनी जातीपातीचा विचार केला नाही, तिचं फक्त शिक्षण पाहिलं, तिची बुद्धिमत्ता पाहिली आणि तिला कामाला लावलं आणि तिचा प्रश्न सोडवला. हे धोंडे साहेबांचं कार्य आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
माझे सगळ्या आमदार लोकांना विनंती आहे की आपल्या महिला बंधू भगिनीवर जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, तो महिलांना सुरक्षित ठेवावा अशी विनंती आहे. आणि मी दुसरा मुद्दा म्हणजे दारूबंदी करावी. आणि मी करेवडगावची आहे, तर आमच्या गावातच दारू विक्री चालू आहे, तर ती पण बंद करावी. सगळे ज्या दारूमुळे आजकाल माझ्या शेजारीच घराजवळील माणसं दारू पिऊन पत्नीला हानमार करतायत, घरदारात आईबापावर हात उचलतायत. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की दारूबंदी लवकरात लवकर करावी आणि महिलांना अत्याचार होतोय ना त्याच्यावर सुरक्षित कायदा सुरू ठेवावा.
मॅडम, मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
धोंडे साहेबाला मत म्हणजे विकासाला मत आहे आणि प्रत्येकाने 20 तारखेला शिट्टी या चिन्हावर प्रचंड बहुमताने मतदान करावं आणि विधानसभेत धोंडे साहेबाला जाण्याची संधी द्यावी. आपल्या दोन मित्रांना, मैत्रिणींना मी आव्हान करेल की तुम्ही मतदान करा. धोंडे साहेब निवडून आल्यानंतर IIT college आणणारे, भारतामध्ये कुठेही गेलात तरी मी धोंडे साहेबांच्या आष्टीतला आहे विद्यार्थी, तुम्हाला परदेशात जरी गेलात तर तुम्हाला भेटला पाहिजे, इतकी सोय धोंडे साहेबांनी करणार आहेत यानंतर. आणि पंतप्रधानाची जलयोजना जी कागदपत्रावर चालली ती प्रत्यक्षात आणण्याचं काम हे धोंडे साहेब करणार आहेत. म्हणून ते विकासाला मत आणि विजयाचा शिल्पकार होण्यासाठी तुम्ही धोंडे साहेबाला मत द्या, एवढीच मी सर्वांना विनंती करते.
जो अहोरात्री पळतो त्याला मतदान करा. जो मला एकच म्हणायचं आहे, नवी दिशा नवी आशा, अण्णाच आहेत उद्याच्या आशा. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट विचार करून मतदारसंघांना विचार करून करा. जो अहोरात्री पळतोय आपल्यासाठी, जो अर्ध्या रात्री फोन उचलतोय, अर्ध्या रात्री आपल्यासाठी धावून येतोय, त्याला मतदान करा. आणि तुमच्या हातामध्ये आहे, मला माहिती आहे तुम्ही अण्णांनाच आणणार आहे. जो काळ कोणताही काळ बघत नाही, रात्र आहे दिवस आहे, ओनली अण्णा कधीही फोन करा तुम्ही, अवेलेबल ते असणारच. त्यांचा PA कधीच फोन उचलत नाही, ते स्वतः फोन उचलतात आणि तुमच्यासाठी निश्चित ते करणार म्हणजे करणार.
यानंतर मॅडम आहेत. मॅडम, तुमचं काय आव्हान असेल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करते की आपल्या बीड जिल्ह्यातील जर दडपशाही बंद करायची असेल तर तुम्ही मेहबूबभाईंना निवडून द्या. आणि परत एवढं सांगायचं की आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर गोरगरिबांना न्याय भेटणार आहे, शेतमालाला जो हमीभाव, शेतमालाला हमीभाव देणार आहेत. आणि जे हे भाजप सरकार आहे, जे शेतकऱ्यांच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या जीवनावश्यक वस्तूवर किंवा शेतातील उपलब्ध शेतात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंवर देखील GST आहे. तो GST महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते बंद करणार आहे. आणि आता हे बोलतात जे भाजप सरकार बोलते की आम्ही महिलांना जे बसचं तिकीट दिले ते अर्ध तिकीट दिलेले आहे. मग मी भाजप सरकारला एवढं सांगते, तुम्ही अर्ध तिकीट दिले, ज्या एसटीचं तुम्ही अर्ध तिकीट दिले ना त्याच एसटीत तुम्ही इतक्या महिला आत्तापर्यंत जर रेकॉर्ड काढलं तर कित्येक महिलांवर तुम्ही एसटीत बलात्कार झालेले. मग तुम्ही अर्ध तिकीट देऊच नका. फक्त ST महामंडळाला माझी एवढीच विनंती करते की ज्या महिला बसनी प्रवास करणार आहेत त्यांना संरक्षण द्या. आता बाहेर ज्या मुली शिकतात, पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी मुली शिकतात बीड जिल्ह्यातल्या, त्या महिलांना जर पुण्यातून यायचं म्हटलं तर 4-4 घंटे तिथं त्यांना ट्रॅफिक असतं, तर त्या ट्रॅफिकमधून निघून त्यांना 12-1 वाजते. मग त्या बसमध्ये 3-4 मुली असतात आणि त्याच बसमध्ये जर बलात्कार होत असेल तर तुमचं अर्ध तिकीट काय कामाचं आहे, हे मी सरकारला जबाब विचारते. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला 100% सांगते मतदारांना सर्व मुलींना सांगते की त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार हे 100% संरक्षण देणार. त्यामुळं येत्या 20 तारखेला मेहबूबभाई शेख यांचं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस आणि हे भाजप सरकारने जाणून बुजून असं केलेले आहे. तुतारीधारी माणूस हे मेहबूब शेख यांचं अनुक्रमांक 5 आहे आणि 6 नंबरला त्यांनी पिपाणी ठेवलेली आहे. कारण लोकसभेला देखील पिपाणीने बीड जिल्ह्यामध्ये 55,000 मतदान खाल्लेले. आणि जर मग तुम्हाला खेळायचाच असेल डाव तर खरा खेळा, असा रडा डाव खेळू नका असं मी आयोगाला सांगते आणि सर्व मतदारांना विनंती करते की येत्या 20 तारखेला मेहबूबभाई यांना निवडून द्या.
कॅमेरामन समीर शेखसह मी निसार शेख.